हरिदास पाटील यांचा भाजपला जाहीर पाठिंबा. प्रभाग क्रमांक 13 मध्ये भाजप अधिक बळकट. सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 13 सांगलीवाडी येथील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटचे नेते, माजी नगरसेवक आणि माजी सभापती श्री हरिदास पाटील यांनी आज भारतीय जनता पार्टीच्या प्रभाग क्रमांक 13 मधील सर्व उमेदवारांना आपला जाहीर पाठिंबा दिला. या प्रसंगी सांगलीचे माजी आमदार दिनकर तात्या पाटील उपस्थित होते. तसेच धनंजय पाटील, आकाराम कदम, शरद बापू देशमुख, अजिंक्य पाटील, आनंदा कोरे, ज्ञानेश पवार, प्रकाश पाटील, दत्ता पवार, महाबळेश्वर चौगुले यांच्यासह भाजपचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना हरिदास पाटील म्हणाले की मी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटातच राहणार आहे. मात्र सध्या सांगलीवाडीत अनैतिक राजकारणाचा प्रवेश होत आहे. परिसरातील युवकांना व्यसनापासून दूर ठेवून खेळाडूंना संरक्षण देणे गरजेचे आहे. या सकारात्मक हेतूने मी भाजपच्या प्रभाग क्रमांक 13 मधील उमेदवारांना पाठिंबा देत आहे. हरिदास पाटील यांच्या पाठिंब्यामुळे सांगलीवाडीतील भाजप अधिक बळकट झाली असून पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये नवी ऊर्जा संचारली आहे. आगामी निवडणुकीत भाजपची वाटचाल अधिक सक्षम होईल असा विश्वास व्यक्त केला जात आहे. माजी नगरसेवक आणि सभापती म्हणून हरिदास पाटील यांनी सांगलीवाडी परिसरात विविध विकास कामे केली असून प्रभागावर त्यांची मजबूत पकड आहे. त्यांचा जनसंपर्क मोठा असून परिसरातील नागरिकांमध्ये त्यांच्याविषयी विशेष आपुलकी आणि विश्वास आहे.
आता खास करून ह्या निवडणुकीमध्ये काय झाले हे तुम्हाला समजावं यासाठी ही मीटिंग घेऊन आज मी पाठिंबा जाहीर करतो. विजयावर काय झालं, गेली निवडणूक 2012-13 झाली, त्यामध्ये पण आमच्यातल्या एका माणसानं तात्यांच्या कानाला लागून सांगितल्या माझं तिकीट कसं कट होतं यासाठी चांगला प्रयत्न केला, तो त्यात यशस्वी झाला. त्यानंतर 2018ला दोन बॅनर्स दाखवले आमची आमची ही जी व्यवस्था केली आणि आता 2025ला हरदास पाटलाचा कसा कार्यक्रम होईल, त्याचं एकट्या तिकीट कसं कट होईल ह्याची व्यवस्था केली. मग त्यासाठी जी उभारत नाहीत म्हणतात त्यांच्या घरात जाऊन तुम्हाला पैसे घ्या आणि उभारवा अशी मागं लागायची भूमिका या ठिकाणी घेतली. 2018 नंतर मी ज्यांना घेऊन फिरत होतो, फोन करणार लवकर या, मातीला जायचं आहे, इकडे भेटायला जायचं आहे, विजयाबाईच्या घरात जायचं आहे, ह्या घरात जायचं आहे, त्या घरात जायचं आहे, सगळ्यांच्या घरात नेलं, सगळीकडे फिरवलं, कसं राजकारण करायचं शिकवलं. आणि ते शिकवल्यानंतर ज्यावेळी माझी वेळ आली त्यावेळी ती माझ्यासंग कोणच दिसत नव्हती.
आमची एक मीटिंग झाली गावात आणि त्या गावात मीटिंगमध्ये असं ठरलं की एकाला एकच पॅनल देऊया, आपण कोण बदलायचं नाही, तसं ठरलं. आणि तिथं जी इच्छुक होते त्यांना तिकीट मिळालं नाही आणि जे इच्छुक नव्हते त्यांना तिकीट द्यायची भूमिका घेतली, ते पण आमच्या गटातल्याच माणसांनी की हरिभाऊ जर उभारत असतील तर आम्ही अपक्ष उभारू, पण हरिभाऊ नको, आम्हाला हे द्या. मग ह्यांचं कारण काय, तर या मनगटानं हरिभाऊ टिकणार नाही. मनगटानं महापालिकेच्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आतापर्यंतच्या सांगलीवाडीच्या इतिहासात मनगटाचा कधी विषय झालेला नाही. हे
मी नेहमीच एखादी चर्चा करत असताना जेवढा चर्चा करायचा विषय आला त्यावेळेस अगदी कोणाचाही असू दे, कोणाच्या घरातलं सुद्धा वांदा असू दे, मी नेहमी सांगत आलो आहे की चर्चा करायचं असेल तर इथून पुढं काय करायचं हे ठरवलं तर आपली चर्चा पुढे जाते. मागं काय झालं हे काढत गेलो तर आपण कधीच पुढे जाऊ शकत नाही. आणि त्या पद्धतीनंच आपली चर्चा झाली आणि आपण काय करायचं आहे हे या ठिकाणी ठरवलं आणि त्या पद्धतीनं या ठिकाणी काम करायचा निर्णय घेतला. निश्चितपणे या गावच्या विकासासाठी अगदी महापालिका स्थापन झाल्यापासून पहिल्या कॉर्पोरेटर मी या भागातनं झालो. त्यानंतर दुसऱ्या 2 टर्मला हरिदास झाले, त्यांच्याबरोबर एकदा विद्या पाटील होते, सुखदेव भाऊ होते, त्यानंतर एकदा आकाराम अप्पाची मंडळी होते, माझ्याबरोबर CK Pawar होते, गणेश कांबळे होते, पुष्पा सोनवणे होते, असे बरेच जण नगरसेवक झाले. परंतु मी एक या चार पाच दिवसात हरिभाऊ एक बातम्या टाकतात विरोधी पक्षवाले, त्यांची रील बघितली, दोन पोपट बोलतात त्यात, एक कीर्तनकार आहे आणि दुसरा वकिली करतोय, आणि ते त्यांच्या बातम्या सांगतात की सांगलीवाडीचा विकासच झालेला नाही अजिबात. आता त्यांच्याबरोबर असणारे सुद्धा दोन्ही उमेदवार आहेत, तर एकेचं त्यांची सासूबाई आजे सासू दोन्ही नगरसेवक होत्या, दुसरीचा आता दुसऱ्या मंडळीचा दिलीप स्वतः नगरसेवक मागच्या मागच्या वाटत होता. म्हणजे हे सगळेच निष्क्रिय होते.
आपण इथून पुढच्या काळामध्ये जो आपण निश्चय केला आहे त्या तिन्ही सीटा चांगल्या पद्धतीनंच निवडून आणायच्यात आणि आपण आला दुधामध्ये साखर झाली आणि हे गोड दूध आपण सर्वांनी प्यायचं आहे आणि येणारा जो काळ निश्चितपणाने आपल्याला चांगला असेल एवढं मी आपल्याला आश्वस्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
माननीय व्यासपीठ, हरिभाऊने आम्हाला जो पाठिंबा दिलेला आहे, ह्याच्या अगोदर आम्ही संकट होतोच, इथनं पुढे मी संकट राहू. आणि बऱ्याच इकडं तुम्ही आला त्याबद्दल म्हणजे पाठिंबा दिला त्याबद्दल आम्ही तुमचे आभारी आहे. आणि मला 15 तारखेला आपण सगळ्यांनी मतदान करून निवडून.